पहिल्या भागात आपण जमिनीची पूर्वतयारी कशी करायची, जमिनीची निवड कशी करायची ह्याबद्दल माहिती घेतली. या भागामध्ये आपण रोपांची निवड कशी करायची आणि रोपं आणल्यानंतर केसरची असली पाहिजेत, कारण ते आपलं मुख्य उत्पादन आहे. राहिलेली वीस टक्क्यामध्ये तुम्ही राज आहे, सोनपरी असेल, एक सुवर्ण म्हणून जात आत्ताच मी करून लावू शकता. त्याचा फायदा हा होतो की क्रॉस पॉलिनेशन होतं, परागीभवनाची क्रिया मिळतात तुम्हाला, काही काही वेळा तर मिळत पण नाहीत. सहा महिने ते एक वर्ष वयाचे असतात आणि बाहेरच्या नर्सरीमध्ये तुम्हाला ऑप्शन मिळतं की तुम्हाला दोन वर्ष तीन वर्ष वयाची मोठ्या पिशवीची, म्हणजे ही पिशवी बारकी, तर ऑप्शन तर बरेच आहेत बा रोपं आणायचे, पण कलम निवडता रोपं घेताना बघायचं की कलम त्याचं व्यवस्थित आहे का. आता इथे कलम दिसतं, कलम व्यवस्थित आहे ते कसं ओळखायचं, तर हे बघा. नमस्कार, आंबा लागवडच्या दुसऱ्या भागामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. पहिल्या भागात आपण जमिनीची पूर्वतयारी कशी करायची, जमिनीची निवड कशी करायची ह्याबद्दल माहिती घेतली. या भागामध्ये आपण रोपांची निवड कशी करायची आणि रोपं आणल्यानंतर त्यांना आपल्या क्षेत्रामध्ये लावताना त्यांच्या रोपांमधलं योग्य अंतर कसं चूज करायचं किंवा निवडायचं कसं, याबद्दल थोडं बोलूयात. आता रोपांची निवड म्हणजे सगळ्यात पहिल्यांदा तर हे ठरवायला पाहिजे की आपण जात कुठली लावायची आंब्याची. ते ठरवताना तुमचं क्षेत्र कुठल्या भागामध्ये आहे ते खूप मॅटर करतं किंवा ते महत्त्वाचं आहे, कारण तुमचं क्षेत्र महा आंबा तर महाराष्ट्रात सगळीकडेच येतो, पण तुमचं क्षेत्र जर समुद्रापासून लांब असेल, म्हणजे हापूस आंबा हा समुद्र किनाऱ्यापासून चौदा किलोमीटर डिस्टन्सपर्यंत येऊ शकतो चांगल्या पद्धतीनं. जर तुमचं क्षेत्र समुद्रापासून चौदा किलोमीटरच्या आतमध्ये असेल तर तुम्ही हापूसची लागवड करू शकता. जर चौदा किलोमीटर किंवा वीस किलोमीटरच्या पुढं असेल तर तुम्ही दुसऱ्या जातींकडं वळू शकता. जशी केसर एक सध्याला खूप डिमांडमध्ये असलेली आंब्याची जात आहे. त्याच्यानंतर गोवा मानकूर असेल, वनराज असेल, आम्रपाली असेल आणि अजून थोड्या लंगडा असेल, अशा बऱ्याच प्रजाती आहेत. पण मुख्यत्वे हापूस आणि केसर ह्याच दोन प्रजाती आहेत ज्या ज्यांची मोठ्या प्रमाणात लागवड होते. पण तुमच्या क्षेत्रानुसार तुम्ही ठरवू शकता की तुम्हाला कुठल्या जातीची लागवड करायची आहे. लागवड करत असताना हे मात्र लक्षात घ्या की तुम्ही जर एखादी जात ठरवली, सपोज आपली आता ही केशरची बाग आहे, जेव्हा आम्ही ठरवलं की आपल्याला केसरची बाग करायची आहे, तेव्हा मॅक्सिमम म्हणजे ऐंशी टक्के झाडं ही केसरची असली पाहिजेत, कारण ते आपलं मुख्य उत्पादन आहे. राहिलेली वीस टक्क्यामध्ये तुम्ही बाकीच्या प्रजाती मिक्स करू शकता. जसं आपण इथं पाच टक्के हापूस आहेत, पाच टक्के रत्ना, पाच टक्के आम्रपाली आहे, त्याच्यानंतर अजून थोडे थोडे एक दोन झाडं जसं वनराज आहे, सोनपरी असेल, एक सुवर्ण म्हणून जात आत्ताच मी आणली दापोली कृषी विद्यापीठातून, आणि तो अशा मिक्स करून लावू शकता. त्याचा फायदा हा होतो की क्रॉस पॉलिनेशन होतं, परागीभवनाची क्रिया लवकरात लवकर म्हणजे त्याला वाढ मिळते आणि आंबे चांगल्या पद्धतीने येतात. आता आंब्याची जात फायनल केली म्हणजे कुठल्या जातीचा आंबा लावायचा आहे, त्याच्यानंतर मुख्य प्रश्न येतो की आता आंबा आणायचा कुठून, तर म्हणजे रोपं कुठून आणायची. तर दापोली कृषी विद्यापीठ हे एक चांगले ठिकाण आहे जिथून तुम्ही रोपं घेऊ शकता. पण त्याची थोडी प्रोसेस सरकारी असल्यामुळं अशी असते की तुम्हाला मार्च किंवा फेब्रुवारी फेब्रुवारी एंडिंग किंवा मार्चच्या पहिल्या आठवड्याच्या आसपास ना दापोली कृषी विद्यापीठाची एक वेबसाईट आहे, त्या वेबसाईटवरती तुम्ही जाऊन चेक करू शकता की ते आंबा कलमांची निविद आंबा कलमांची एक लिंक येते तिथं, त्याच्यावरती तुम्हाला ते ॲप्लिकेशन म्हणजे सेंड करायला लागते ईमेल थ्रू. ते ईमेल थ्रू सेंड केलं की त्यांचा रिप्लाय येतो तुम्हाला की रोपं अवेलेबल आहेत आणि मग तुम्हाला ते परमिट देतात. परमिट म्हणजे तुम्ही जी मागणी केलेली असते रोपांची, जसं मी ज्यावेळी रोपं आणली दापोली कृषी विद्यापीठातून, त्यावेळी मी त्यांना ईमेल केला होता की मला केसरची एवढी पाहिजेत, हापूसची एवढी पाहिजेत, नारळची एवढी पाहिजेत, आणि त्यावेळी मी मला वाटते पेरू आणि लिंबूची पण झाडं घेतली होती. सो ज्या ज्या जातीची झाडं पाहिजेत, ज्या जी कलमं पाहिजेत तुम्हाला, ते प्रॉपर मेन्शन करून तुम्ही त्यांना ईमेल करायचा, मग ते तुम्हाला रिप्लाय देतात आणि त्याच्यावरती तुम्हाला ते परमिट देतात. ते परमिट तुम्हाला आलं की ते परमिट घेऊन तुम्ही दापोली कृषी विद्यापीठात जायचं आणि तिथं मला वाटतं रोपवाटिका नंबर दहा तिथं ती रोपं मिळतात. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तिथं फक्त कॅश पेमेंट होतं, online U P I, credit card, debit card काही चालत नाही तिथं. सो मेक शुअर की तुम्ही कॅश घेऊन जाताय सगळी तुमच्याबरोबर, जेवढी रोपांची तुम्ही ऑर्डर दिली आहे तेवढी.
आणि आणि एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही लवकर जावा तिथं. तुम्ही जर उशिरा गेला, जर तुमच्याकडे पाण्याची व्यवस्था असेल तर तुम्ही मला वाटतं एप्रिल मार्च एंडिंगला किंवा एप्रिलला पण जाऊन ती रोपं आणू शकता, कारण तिथं खूप लोकं जातात आणि ऑलमोस्ट मेमध्ये तर रोपं मिळायची मुश्किल होऊन जाते. जी अवेलेबल असतात ती एकदम बारकी छोटी छोटी रोपं असतात, म्हणजे जे राहिलेली रोपं असतील तीच मिळतात तुम्हाला, काही काही वेळा तर मिळत पण नाहीत. आणि ते सर गव्हर्मेंट असल्यामुळे तिथं रोपांचे रेट पण कमी आहेत. जसं आंब्याचं कलम तुम्हाला नव्वद रुपयाला मिळतं, मी ज्यावेळी घेतलं त्यावेळी मला साठ रुपयाला मिळालं होतं आंब्याचं कलम एक. आणि <laughs> खरं सांगायचं म्हणलं तर जी रोपं आणली होती ती एवढीच होती, वीतभर लांबीची उंचीची होती फक्त. तर हे जे माझ्या मागचं झाड बघताय ते फक्त वीतभर उंचीचं होतं. चार वर्षात हे केवढं वाढले बघा. आत्ता हे पण झाड, हे हे जे कलम आहे हे बघा, हे माझ्या हातामध्ये हे आहे सोनपरीचं, ते विद्यापीठातूनच घेऊन आलो आहे मी. याची किंमत मला त्यांनी लावली होती दीडशे रुपये ह्या कलमाची. आणि प्रत्येक रोपाला हे असं टॅग देतात बघा, इथं डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ, आणि ह्या साईडला ते प्रजातीचं नाव लिहिलेलं असतं, जसं इथं सोनपरी लिहिलं आहे तसं. सो तुम्ही विद्यापीठातून आणा किंवा बाहेरच्या नर्सरीत, बाहेरच्या नर्सरीत तुम्हाला रोपं जरा महाग मिळतात, almost double triple the price मिळतात, कारण विद्यापीठातली रोपं असतात ती सहा महिने ते एक वर्ष वयाची असतात. आणि बाहेरच्या नर्सरीमध्ये तुम्हाला ऑप्शन मिळतो की तुम्हाला दोन वर्ष तीन वर्ष वयाची मोठ्या पिशवीची, म्हणजे ही पिशवी बारकी आहे, तशी मोठ्या पिशवीची रोपं पण मिळतात एवढ्या मोठ्या पिशवीची. तर ऑप्शन तर बरेच आहेत बा रोपं आणायचे, पण कलम निवडताना फक्त एक काळजी घ्यायची की तुम्ही जी कलमं लावणार आहे ती जास्तीत जास्त एक वर्ष वयाची असली पाहिजे. एक वर्षाच्या वरची कलमं शक्यतो घेऊ नका. लोकं म्हणतात बरं का की दोन वर्ष तीन वर्ष वयाची झाडं जर लावली तर पुढच्या वर्षी आंबे चालू. ते आहे खरं म्हणा, पण जगणे म्हणजे ती जगतील कशी माहिती नाही आपल्याला. आणि ते पिशवीमध्ये ते जेवढं मोठं झाड तेवढी ते रोपं अशी गुरफटलेली असतात. आणि मग ते ज्यावेळी आपण जमिनीत लावतो त्यावेळी ती रोपं ते मूळ त्या रोपाची मुळं प्रॉपर जमिनीमध्ये जाऊन परत ते सेट होण्यासाठी तेवढाच टाईम लागतो, जेवढ्या टाईममध्ये ही रोपं वाढतात. आणि ही रोपं ज्यावेळी आपण जमिनीत लावतो, छोटी रोपं, त्यावेळी ती जमीन बरोबर एकरूप हो होण्यासाठी त्यांना कमी वेळ लागतो आणि त्यांना मग रोगप्रतिकारक शक्ती म्हणा किंवा प्रॉपर वाढ म्हणा ह्या रोपांची चांगली होते. त्या रोपांची पण होते, पण प्रेफरेबल हे आहे की तुम्ही छोटी रोपं घ्या, जेणेकरून त्यांच्यामध्ये ते ती जमिनीशी तुमच्या एकरूप होतील लवकरात लवकर आणि तुमच्या हवामानाशी पण ते लवकर मिक्सअप होऊन जातात. आता रोपं घेताना बघायचं की कलम त्याचं व्यवस्थित आहे का. आता इथे कलम दिसतं, कलम व्यवस्थित आहे ते कसं ओळखायचं, तर हे बघा, हे इथं हे मेन कोयीमधनं आलेलं झाड आहे, त्याला इथून असं उभी चीर मारलेली असते आणि ही कलमची काडी जी चूज केलेली आहे, सो हा रायवळ आंबा असतो, कोयीचं झाड, आणि ह्याच्यावरती हे जसं हापूस असेल तर हापूसची काडी ह्याच्यामध्ये लावतात, केशर असेल तर केसरची काडी. आता हे सोनपरी आहे तर ही सोनपरी झाडाची काडी इथं लावलेली आहे आणि ह्याला इथं कलमपट्टी अशी गुंडाळलेली असते. ते आपल्याला रोपं मिळताना ती निघलेली असते, म्हणजे काढलेली असते ती. आणि ज्यावेळी आपण रोपं ही लावू आपल्या क्षेत्रामध्ये तेव्हा ही काळजी घ्यायची की हा जो कलमचा भाग आहे इथून इथं आता कलम स्टार्ट झालं आहे, बरोबर. सो आपलं रोप लागताना माती ह्या कलमाच्या भागापासून इथपर्यंतच, म्हणजे दोन तीन बोटं तरी खाली असली पाहिजे. ह्या कलमाचा भाग मातीच्या वरती तीन बोटं असला पाहिजे, जेणेकरून की ह्याच्यामध्ये ओली माती जाऊन ह्याच्यामध्ये बुरशी चढायची शक्यता असते. त्यामुळं हे आपल्याला मातीपासून लांब ठेवायचं असतं, कारण ही नाजूक जागा असते. ह्या व्हिडिओमध्ये जी माहिती दिली ती जर तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही नक्की लाईक करा, शेअर करा आपल्या मित्रमंडळींसोबत, आणि असेच व्हिडिओ तुम्हाला मिळण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. Thank you.